महाराष्ट्रासमोर अदानीची सुलतानी संकट असून आपलं सरकार आल्यानंतर त्यांचे आदेश फेकून देणार असल्याचा इशारा उद्धव ठाकरेंनी बीकेसीतल्या सभेत दिला. पहिल्या कॅबिनेटमध्ये अदानीच्या घशात घातलेली मुंबई काढून घेणार असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले.
उठायचं आपल्याला एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही.
माझ्यासाठी खुर्ची ठेवली, तुमच्यासाठी खाट ठेवू, खाटेवरून तुमची राजकीय अंत्ययात्रा काढू अशा शब्दात संजय राऊतांनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. ठाकरे आहात तर ठाकरेंसारखं वागा असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. गद्दार शब्दावरून धनंजय मुंडेंनी थेट शरद पवारांवर हल्लाबोल केला. तुतारीच्या आदर्श नेतृत्वानं शाहू कोण आणि गद्दार कोण हे आम्हाला सांगावं असा सवाल उपस्थित केला. तर समोरासमोर बसायला माझी तयारी असून दोन हजार सतरा पासून काय झालं हे पुराव्यानिशी सिद्ध करणार असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हणत थेट शरद पवारांना आव्हान दिलं. दरम्यान धनंजय मुंडेंचं आव्हान सुप्रिया सुळेंनी स्वीकारलंय. वेळ ठिकाण ठरवा, चर्चेला बसायची तयारी आहे असं प्रत्युत्तर सुळे यांनी दिलंय. आम्ही समोरासमोर बसायला तयार असून पुराव्यासह सांगेन असंही त्या म्हणाले. सोलापूरमधल्या टेंभुर्णीच्या प्रचारसभेत बोलताना शरद पवारांनी विरोधकांना इशारा दिला.
सख्खे भाऊ असतील, आणखी कुणी असतील, एकदा लक्षात की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे.
सख्खे भाऊ असू द्या की कुणी असू द्या, त्यांना साधं सुधं पाडायचं नाही, जोरात पाडायचं असं पवार म्हणाले. माढा आणि करमाळ्यामधल्या शिंदे बंधूंना पाडण्याचं आव्हान आवाहन त्यांनी केलं.
त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही.
यासोबत आपला नाद करायचा नाही असा अप्रत्यक्ष इशारा शरद पवारांनी दिला. आमदार अशोक पवारांच्या मुलाला काही जणांनी त्रास दिला, त्यावरून लोकांची मतं मिळवण्याकरता काही लोक इतक्या खालच्या स्तराला जात असतील तर हे दुर्दैवी असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. यावर मी पुणे जिल्ह्यातून एकटाच पवार साहेबांवर राहिल्यानं त्यांचा माझ्यावरती राग असल्याचं अशोक पवार यांनी म्हटलं. दिल्लीची नजर नेहमीच महाराष्ट्रावर वाईट राहिली असल्याचा जोरदार हल्लाबोल सुप्रिया सुळे यांनी भाजपवर केला. अदृश्य शक्तींनी कधी महाराष्ट्रावर प्रेम केलं नाही, तसंच महाराष्ट्रातलं राजकारण गलिच्छ झालंय, हे दुर्दैवी आहे अशी खंत सुप्रिया सुळेंनी व्यक्त केली आहे. महायुतीचे उमेदवार अशोक पाटील यांच्या प्रचाराची सभा आज भांडूपमध्ये आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये अशोक पाटलांनी विद्यमान आमदार रमेश कोरेगावकर यांच्यावर जोरदार टीका केली. रमेश गुवाहाटीला निघाले होते, पोलीस त्यांना मातोश्रीला घेऊन आले असं अशोक पाटील म्हणाले. महाराष्ट्रात चोरीचं सरकार आहे, चोरांनी मिळून हे सरकार बनवले अशी टीका काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केली. सांगलीमध्ये काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. जर स्वतःहून मागितलं असतं तर दिलदार दिलं असतं, मात्र जर ओरबाडून घेतलं तर मिळणार नाही अशी टीका सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांवर केली. श्रीरामपूरच्या प्रचार सभेत त्या बोलत होत्या. तसंच पक्ष कुणीही हिसकावून घेणार नाही यासाठी माझी लढाई सुरू राहील असंही त्या म्हणाल्या. पालकमंत्री हे लूटमार मंत्री असल्याची खोचक टीका उद्धव ठाकरे यांनी पाटणच्या सभेत शंभूराज देसाईंवर केली. दरम्यान पक्षाचं धोरण त्यांच्याकडे नाहीये, त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे ते आपल्यावर टीका करत असल्याचा पलटवार शंभूराज देसाई यांनी उद्धव ठाकरेंवर केला.
आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. आज राज्यात महिलांवरच्या अत्याचाराचं प्रमाण वाढलंय. महिलांवर अत्याचार झाले तेव्हा देवाभाऊ कुठे होते असा सवाल त्यांनी केला. सिंधुदुर्गमध्ये आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. फडणवीसांनी महाराष्ट्रातल्या बेरोजगारीवर युद्ध पुकारलं पाहिजे. महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला त्यांचेच नेते पळवून नेत आहेत आणि आमच्या तरुणांना रोजगार हिरावून घेतला जातोय अशी टीका खासदार संजय राऊतांनी महायुतीवर केली. महायुतीचं सरकार येणार नाही, त्यामुळे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसे असणार असं म्हणत खासदार अमोल कोल्हे यांनी महायुतीवर निशाणा साधलाय.
सरकार येतंय, कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब येत नाही तेव्हा त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न.
त्याचबरोबर गुलाबी रंगानं गद्दारीचा कलंक झाकला जात नाही अशी टीका कोल्हे यांनी अजित पवारांवर केली.
महाविकास आघाडीचं सरकार येतंय, कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार.
पंतप्रधानांनी सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा उल्लेख केला तेव्हा आमच्या जवळचे नेते कधी पळून गेले याचा पत्ताच लागला नाही असा हल्लाबोल जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांवर केला. त्याचबरोबर भाजप शिवसेना सोबत गेली मात्र त्यांनी शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसला असा आरोप देखील जयंत पाटलांनी केला. पुण्यामध्ये आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा दौरा असणार आहे. दौंड विधानसभा मतदारसंघातल्या भाजपचे उमेदवार राहुल कुल यांच्या प्रचारार्थ फडणवीसांची जाहीर सभा होणार आहे. तसंच यावेळी फडणवीसांचा रोड शो देखील पार पडेल. नवी मुंबईमध्ये अमित शहा यांची आज सभा होणार आहे. सकाळी दहा वाजता ही सभा पार पडणार आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलं. नगर जिल्ह्यातल्या संगमनेरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह खासदार श्रीकांत शिंदे आणि सुजय विखे उपस्थित असणार आहे. रायगडच्या कर्जत विधानसभा मतदारसंघात अजित पवार यांची आज जाहीर सभा होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलं. बारामतीमध्ये शरद पवारांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले. उमेदवार युगेंद्र पवार यांच्या प्रचारार्थ ही सभा पार पडणार आहे. तसंच इंदापूरमध्ये देखील शरद पवार यांची हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी सभा होणार आहे. नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या आज चार जाहीर सभा होणार आहेत. मध्य नागपूरमधल्या गोळीबार चौकात, अर्जुनी मोरगाव, तिरोडा आणि कामठीमध्ये भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रचारासाठी गडकरींची सभा होणार आहे. नागपूरमध्ये प्रियंका गांधी यांच्या रॅलीमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी इमारतीवरून झेंडे फडकावले. त्यावर प्रियंका गांधी यांनी माईकवरून प्रत्युत्तर दिलं. विरोध करत असल्याबद्दल भाजपला शुभेच्छा देते, हा विरोध स्वीकारून महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास प्रियंका गांधींनी व्यक्त केला. आई शपथ सांगतो, राज्याचा कधीच मुख्यमंत्री होणार नाही, पण पाच मिनिट का होईना देशाचा पंतप्रधान होईन असा दावा रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी केला. भूम शहरामध्ये रासपचे उमेदवार डॉक्टर राहुल घुले यांच्या प्रचारासाठी जानकर यांनी सभा घेतली. या सभेमध्ये त्यांनी हा दावा केला.
तांबडं कुठल्या जातीचं होतं?
लिंगायत होतं ना, एका राहुलला दिलं होतं आपण चान्स.
अशोक चव्हाण यांनी किती अमाप संपत्ती कमावली हे त्यांनाही माहिती नसेल. त्यांची हिंमत म्हणजे पैसेच आहेत. त्यांचे पैसे घ्या पण मत काँग्रेसच्या उमेदवारालाच करा, असं वादग्रस्त विधान नांदेडमधल्या भोकर इथल्या सभेमध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी केलं. शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांची गाडी बारामती टेक्स्टाईल पार्कमध्ये रोखल्याचा आरोप करण्यात आला. खरेदी करायला गेले असता त्यांची गाडी रोखण्यात आली. यावेळी सुप्रिया सुळे यांची मुलगी रेवती सुळे या सुद्धा उपस्थित होत्या. गाडी रोखण्यात आल्यामुळे प्रतिभा पवार आणि रेवती सुळे यांना तब्बल अर्धा तास गेटवर थांबवून ठेवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. वंचित बहुजन विकास आघाडीचे गुहागर जिल्हाध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. तिघांनी बाईकवरून येऊन त्यांच्यावर वार केले. गुहागर तालुक्यातल्या नरवण फाटा इथल्या एका हॉटेलात अण्णा जाधव जेवण करत असताना ही घटना घडली. तर अण्णा जाधव यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी राजकीय निवृत्तीची घोषणा केली. ही माझी शेवटची निवडणूक असल्याचं केसरकरांनी जाहीर केलं. तर लवकरच माझा वारसदार ठरणार असल्याचं त्यांनी म्हटलं.
त्याप्रमाणे राजकीय वारसदार तयार व्हायलाच लागेल, म्हणजे पक्षाचा सुद्धा, नुसतं ह्याच्या नाही. मग.
शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली. अपक्ष उमेदवार रवींद्र थोरातांनी याचिका दाखल केली. बांगर यांनी नॉमिनेशन अर्जासोबत मतदार यादीची सर्टिफाईड कॉपी जोडली नसल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे संतोष बांगरांचा नॉमिनेशन अर्ज रद्द करण्याची मागणी याचिकेत करण्यात आली. दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठकीमध्ये मणिपूरमधल्या सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून मणिपूरमध्ये चिंताजनक स्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला राजकीय कार्यक्रम रद्द करून शहांनी दिल्ली गाठली.
Zee चोवीस तास.